Monsoon ने आता संपूर्ण राज्य व्यापले आहे. त्यातच जून महिन्यात राज्यातील बहुतांश भागात पावसाचे प्रमाण समाधानकारक नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्यभरात जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. मग पुढील आठवड्यात पावसाचे प्रमाण कसे राहू शकते? पुढील आठवड्यात विभागीय पावसाची स्थिती कशी राहू शकते? या प्रश्नांचे उत्तर देताना हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले की पुढील आठवड्यात राज्यात चांगला पाऊस राहू शकतो. आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात तरी पाऊस पडेल का, या प्रश्नाचे उत्तर देताना श्री खुळे म्हणाले की मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र काबीज केलाय. सह्याद्री घाटमाथ्यावर हलक्या तीव्रतेने का होईना पण मान्सूनचा वावर जाणवू लागला आहे. त्यामुळे सध्या जूनच्या ह्या शेवटच्या संपूर्ण आठवड्यात महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाढली आहे. परंतु मान्सूनच्या खंडानंतर महाराष्ट्रात मान्सूनचा पाऊस सुरू होणार असल्यामुळे पुन्हा त्याचे स्वरूप सुरुवातीचे काही दिवस हे कदाचित पूर्वमोसमी वळीव स्वरूपातील गडगडाटी पावसासारखे राहू शकते, असे खुळे यांनी सांगितले. विभागीय पाऊस कसा राहू शकतो याविषयी बोलताना खुळे यांनी सांगितले की मुंबईसह कोकणाचा विचार केला तर 18 जूनपासून मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनने जोरदार पावसाची हजेरी लावली आहे. या आठवड्यातही मुंबईसह संपूर्ण कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता अजूनही कायम टिकून आहे, असे खुळे यांनी सांगितले. विदर्भाचं सांगायचं झालं तर 20 जूनपासून संपूर्ण विदर्भातील 11 जिल्ह्यांमध्ये पावसाने मध्यम ते जोरदारपणे हजेरी लावली. Monsoon बंगालच्या उपसागरीय शाखेच्या सक्रियतेमुळे आता या आठवड्यात सुद्धा संपूर्ण विदर्भात जोरदार पावसाची शक्यता कायम आहे. मराठवाड्यातील सर्व 8 जिल्ह्यांमध्ये 26 जूनपर्यंत केवळ मध्यम पावसाची शक्यता आहे. 27 ते 30 जूनच्या काळात छत्रपती संभाजीनगर जिल्हा वगळता उर्वरित 7 जिल्ह्यात पावसाचा जोर वाढू शकतो, असे खुळे यांनी सांगितले. मध्य महाराष्ट्राविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की मान्सूनची बंगाल उपसागरीय शाखा सक्रिय असल्यामुळे मान्सूनची अरबी समुद्रीय शाखा ही काहीशी ऊर्जितावस्थेत आली आहे. त्यामुळे monsoon साधारण 1 किलोमीटर उंचीचा सह्याद्री घाट चढून घाटमाथ्यावर वावरताना जाणवत आहे. त्यामुळे monsoon खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या 10 जिल्ह्यांमध्ये या आठवड्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते. पण नाशिक, नगर, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात या आठवड्यात सरासरीपेक्षा महाराष्ट्रातील उर्वरित भागाच्या तुलनेत पावसाचे प्रमाण काहीसे कमी असण्याची शक्यता जाणवते, असेही त्यांनी स्पष्टपणे सांगितले. आता अधिक पावसाची शक्यता कधीपासून आहे यावर बोलताना श्री खुळे म्हणाले की भारत विषुववृत्तीय उपसागरीय क्षेत्रात MJOच्या सक्रियतेमुळे 29 जून ते 6 जुलै दरम्यानच्या आठवड्यात कदाचित महाराष्ट्रात अधिक चांगल्या पावसाची शक्यता जाणवते, असाही अंदाज श्री खुळे यांनी व्यक्त केला आहे.